नमस्कार, आपण पाहत आहे Lokadhikar News. लोकाधिकार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शिक्षण सप्ताहाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांच्या कलागुणांना मिळाली संधी. महाराष्ट्र शासनाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर शिक्षण सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानिमित्ताने लातूर जिल्ह्यातही अतिशय उत्साही वातावरणात शिक्षण सप्ताह साजरा केला जात आहे. या शिक्षण सप्ताहा अंतर्गत विद्यार्थ्यांना त्यांच्यातील कौशल्य, कलागुण दाखविण्याची संधी मिळाली असून त्याचा पुरेपूर फायदा घेत प्रत्येक विद्यार्थी उत्साहाने, आत्मविश्वासाने उपक्रमात सहभागी झालेला आहे. हा शैक्षणिक उपक्रम एखाद्या सणाप्रमाणे पूर्ण महाराष्ट्रात राबवला जात आहे. त्यात औसा तालुक्यातील उजनी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हा शिक्षण सप्ताह राबवण्यात मागे नाही. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उजनी येथील विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, आनंददायी वातावरण, त्यांचे अंगी असलेले सुप्त गुण या निमित्ताने पाहायला मिळाले. शाळेतील श्रीमती विद्या नदीवाडे, श्रीमती शुभांगी कोकाटे, श्रीमती जयश्री शेळके, श्रीमती सुवर्णा पाटील, श्रीमती स्वाती म्हैसलवार, श्रीमती संदीप पंतोजी या शिक्षक बंधू भगिनींनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देऊन विविध उपक्रम राबवले. Lokadhikar News, Ausa.